नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण विमाननगर या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्त Republican Party of India Pune शहर अध्यक्ष यांच्या वतीने आज रोपे वाटपच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आपल्याबरोबर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज ज्या निसर्गाच्या जीवावर आपण आपलं आयुष्य जगतो त्याच निसर्गाच्या प्रती आपली कृतज्ञतेची भावना नाही आहे. आज आपण बघतो इथं की भर दुपारी एवढ्या मोठ्या उन्हामध्ये आपण हा कार्यक्रम घेतोय. हे टेम्परेचर वाढायचं, हे तापमान वाढायची कारणं काय आहेत, तर तुम्ही आम्ही सर्व त्या गोष्टीला जबाबदार आहोत. दिवसेंदिवस झाडं तोडली जातात आणि आपण इमारती बांधतो, त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणीसुद्धा जिथं स्वच्छतागृह आहेत तिथं मोकळे नळ सोडलेले असतात, कुणी त्याचा वाली नसतो बघायला. तर आपल्या कार्यकर्त्यांमधून, आपल्या समाजामधून ही धारणा पाहिजे की जर रस्त्यात कुठे एखादा नळ कोंडळ जरी चालू असलं तर ते बंद, गाडी थांबवून किंवा स्वतः थांबवून दोन मिनटं ते बंद करायची आपली मानसिकता ठेवली पाहिजे. आज झाडांचा दिवसेंदिवस झाडांची छाटणी होते, तर झाडं आपण लावली पाहिजेत. जास्तीत जास्त झाडं आपण आपल्या परिसरात अंगणामध्ये लावली पाहिजेत. आपण शक्य नसेल तिथं कुंड्यांचा वापर केला पाहिजे. या पर्यावरण दिनानिमित्त एक काहीतरी आपला संकल्प प्रत्येक व्यक्तीने करावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
आता आपण पुण्यामध्ये बघतो एखादं झाड वाढवण्यासाठी ते जगवण्यासाठी तीस ते चाळीस वर्ष जातात, पण पुणे महानगरपालिका आणि स्थानिक काही लोक असतात की ते थोडंसं जरी झाडाची कंप्लेंट आली तर पूर्ण झाडाचे झाड मुळासकट उखडलं जातं. अशा घटना थांबणं खूप गरजेचं सर, आणि त्यासाठी एक समिती असणं गरजेचं आहे.
हो, असे प्रकार घडतात की काही काही लोक कमर्शियल पर्पजसाठी पण त्यांच्या दुकानाच्या समोरचे झाडं काढतात किंवा काही काही लोकांचे ॲडव्हर्टाइजमेंटचे होर्डिंगचे बोर्ड असतात, तर त्याच्यासाठी पण अर्ज करून थोडंफार वेगळ्या मार्गाने ते झाड काढण्याचं, फांदी तोडण्याचा प्रयत्न करत असतात. पण तिकडं आमची संरक्षण टीम, आम्ही जाऊन त्यांना जाब विचारतो, आम्ही अर्ज लिहितो की बाबा अशी घटना घडली नाही पाहिजे, जर एक झाड काढलं तर त्या जागी शंभर झाडं लावले पाहिजे. हे सगळ्या गोष्टी चुकीच्या होत आहेत आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकेने थोडं स्ट्रिक्ट नियम केले पाहिजे, अजिबात परवानगी दिली नाही पाहिजे. तिकडचे जे अधिकारी आहेत, वृक्ष अधिकारी आहेत, त्यांनी व्हिजिट केलं पाहिजे साईटवरती की खरंच प्रॉब्लेम आहे का, त्यांच्या होर्डिंगसाठी ते तोडलं जातं आहे झाड, का त्यांच्या दुकानाच्या गोष्टी दिसण्यासाठी तोडलं जातं. आमच्या दुकानासमोर पण मोठं बोराचं झाड आहे आणि या झाडावरती खूप वेगळे वेगळे फुलपाखरं येऊन घरटं हे ते करत असतात, पण मी आम्ही ते कधी तोडण्यात आणलं नाही आणि कोणाला तोडूनही दिलं नाही. तर ह्या गोष्टी जपणं खूप गरजेचं आहे. आणि महानगरपालिकेमध्ये वृक्ष ही टीम असते, एक वृक्ष टीम आहे, तर त्यांनी ह्या गोष्टीमध्ये खूप दखल घेतली पाहिजे आणि ह्याचं संगोपन केली पाहिजे, त्याला प्रोटेक्शन दिलं पाहिजे रोपांना. हा जो उपक्रम आहे हा आमचा एक पुणे शहराचा पर्यावरणचं आमची एक टीम आहे. तर आम्ही एन्व्हायरमेंटचे भरपूर ॲक्टिव्हिटी घेत असतो. आम्ही धानोरीच्या टेकडीवरती पण ह्याच्या अगोदर भरपूर रोपं प्लांटेशनचे कार्यक्रम केलेले आहेत. चौदा एप्रिलला पण आम्ही हजारोंच्या संख्येमध्ये रोपं वाटपाचे कार्यक्रम केलेले आहेत आणि पाच जूनच्या निमित्त, पर्यावरण दिनच्या निमित्त आम्ही यावेळेस पण बारा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत बिनामूल्य म्हणजे मोफत वाटप करणार आहे आम्ही रोपाचे आणि त्याचं मार्गदर्शनही करणार आहे. आणि आम्ही त्याच्यामध्ये जे नेटिव्ह प्लांट्स आहेत किंवा जे देशी झाडं आहेत त्याचा आम्ही प्रसार जास्त करणार आहे आणि आपल्या पुणे शहराला किंवा भारताला देशी झाडांचाच फार उपयोग आहे. ह्याच्यामध्ये आम्ही नर्सरी जी माझी आहे N plants nursery landscape services यामार्फतच आम्ही हे सगळे फंडिंग्स कलेक्ट करून आमच्या सेल्फ फंडिंगमधनं आम्ही हे ॲक्टिव्हिटी रन करतो. ह्याच्यामध्ये माझी वाईफ प्रियांका रोकडे तिचाही खूप मोठा हात आहे. आपण चांगले चांगले झाडं जपले, आपल्या आजूबाजूला चांगल्या परिसरामध्ये हिरवेगार झाडं लावले, आपल्या परिसरामध्ये सगळीकडे ऑक्सिजनच असले तर खूप पर्यावरणमध्ये चांगलं होऊ शकतं. लोक पाच ते दहा वर्ष ज- अधिक जगू शकतात. तर ह्याच्यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे. आता पुणेमध्ये नदी आर एफ जे रिव्हर डेव्हलपमेंटचं जे प्रोजेक्ट चालू आहे तो पण इतका काय असा व्यवस्थित वाटत नाही. नदी स्वच्छ केली पाहिजे त्यांनी, तिकडे नेटिव्ह झाडं लावले पाहिजे. म्हणजे आपल्या सरकारकडे भरपूर फंडिंग आहेत पण त्याचा योग्य वापर झाला पाहिजे. भरपूर प्लांटेशनची गरज आहे पुण्यामध्ये. सगळीकडे सिमेंटकरण चालू आहे, डेव्हलपमेंट चालू आहे, तर ते पण कुठं ना कुठेतरी स्टॉप झालं पाहिजे. सिमेंट कुठं ना कुठेतरी स्टॉप झालं पाहिजे. आता नदीसारख्या पवित्र एरियामध्ये सुद्धा सिमेंट आणून टाकणं म्हणजे फार चुकीची गोष्ट आहे. तिकडे रस्ता बनवणे, सिमेंट टाकणे ही फार चुकीची गोष्ट आहे.
ताई, आज या ठिकाणी निलेश भाऊ रोकडे यांच्या वतीने हा जो उपक्रम राबवला, काय बोलाल आजच्या प्रसंगी, तुम्हाला काय वाटतं?
सर्वांचं पर्यावरण दिनानिमित्त सहर्ष स्वागत आहे. आज आर पी I Athawale गटांतर्फे इथे मोफत रोप वाटप केलेलं आहे. पर्यावरण अध्यक्ष, पुणे शहराचे पर्यावरण अध्यक्ष निलेश रोकडे यांच्यातर्फे हा कार्यक्रम कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माननीय महाराष्ट्र प्रदेश सचिव जानराव साहेब यांच्या हस्ते इथे उद्घाटन झालेले आहे. पर्यावरण ही निसर्गाने आपल्याला दिलेली अमूल्य देणगी आहे, त्याचा आपण सांभाळ करणे गरजेचे आहे. कारण आता आपण पाहतो पर प्रदूषणामुळे आपल्याला जीवनाला खूप धोका आहे. जर आपल्याला सर्वांना चांगलं जीवन हवं असेल, निरोगी जीवन हवं असेल, मी तर म्हणते जर तुम्हाला खरंच जगायचं असेल तर तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा आणि पर्यावरणावरती लक्ष द्या. जसं आपल्याला अन्न, निवारा हे सगळं निसर्गाकडनं मिळतं, निसर्गाकडनं आपण खूप सारे काही प्राप्त करून घेतोय. निसर्ग आपल्याला मोकळ्या मनाने देत असतो, पण आपण त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर आज या पर्यावरण दिनानिमित्त संकल्प सर्वांनी करावा अशी माझी आग्रहाची विनंती आहे. व पर्यावरण दिनच नुसता साजरा न करता रोजच पर्यावरणाकडे चांगलं लक्ष देऊन पर्यावरण शुद्धीकरण करणे ही माणसाची माणसाने करावे अशी माझी विनंती आहे. प्रत्येकाने जर आपल्यापुरता जरी ऑक्सिजन मिळावा किंवा आपल्यापुरतं जरी पर्यावरण स्वच्छ निरोगी मिळावं एवढा जरी संकल्प केला तरी पर्यावरण शुद्ध राहू शकतं.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त दरवर्षी पर्यावरण आघाडी यांच्या वतीने निलेश रोकडे जागतिक पर्यावरण पर्यावरण दिनाचं आयोजन करतात. दरवर्षी विविध ठिकाणी हा सामाजिक उपक्रम राबवण्यात येतो. आजही जागतिक पर्यावरण दिनाचा हा कार्यक्रम विमाननगर विमाननगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाचं उद्घाटन प- रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश सचिव सन्मान्य बाळासाहेब जानराव यांच्या हस्ते आ- आत्ताच करण्यात आलं. या कार्यक्रमाला उपस्थित त्या भागामधील सर्व विविध स- क्षेत्रामध्ये काम करणारे, सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित. सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे.